कसा वास येतो ना.
हा इथं ओढण्यांना टिकल्या लावायला आणते. ते दाखवा ना, किनार दाखवा जरा.
क्लासला जाऊन आली आजी मी.
ह्या अशा किनारीला या अशा टिकल्या लावायच्या. कशा लावता किनारीला, कशा लावता टिकल्या तुम्ही? एका ओढणीला किती पैसे भेटते तो तुम्हाला?
15 रुपये.
एका ओढणीला टिकल्या लावायच्या तेव्हा 15 रुपये भेटतेच. बघा मग इथं काही कामं नाही ते इकडच्या भागात, त्यामुळं कसं आहे 15 तर 15 चला, 4 ओढण्या केल्या तेव्हा 60 रुपये भेटते. ही बाई करते बघा.
60.
आणि हे टिकले तर ती जरा लावून दाखवा ना, नुसतं त्याच्यावर धरा.
अरे.
ह्या असं टिकल्या लावायच्या, अशा लावायच्या आणि मग ते पूर्ण करायचं. इकडं ती किनार पूर्ण करायची, ते किनारीला सुद्धा अशा लावायच्या, ते पूर्ण करायचं लावून असं, तेव्हा ते कुठं 15 रुपये एका ओढणीला भेटतेच. तर अशी ही बाई आपली घरातले काम करून करते. चला काय बरं, कसं वाटलं ते ओढणीचं हे करायचं, टिकल्या लावायचं, तर लाईक करा, कमेंट करा.
शेअर करा.